तू आता हा व्हिडिओ बघतोयस ना, हाच तो क्षण आहे जिथं तुझं आयुष्य दोन वाटांवरती उभं आहे. एक वाट Scroll, Like, Reel, story आणि दुसरी वाट खरी मेहनत, खरी ओळख आणि खरं यश. प्रश्न फक्त एवढाच आहे, तू मोबाईलच्या पलीकडचं जग कधी पाहिलं आहेस का? रोहन नावाचा एक साधा मुलगा, ना फार हुशार ना फार आळशी, पण एक गोष्ट त्याच्यात कॉमन होती, मोबाईल. सकाळ झाली की अलाराम नाही, नोटिफिकेशन उठवायचं. गुड मॉर्निंगपेक्षा आधी इंस्टाग्राम ओपन, दात घासताना रील आणि जेवताना स्टोरी, परत झोपण्याआधी एक शेवटची पोस्ट बघू. पण ती शेवटची कधीच शेवटची नसायची. हळूहळू सगळं बदलत गेलं. रोहनचा फोकस कमी होत गेला आणि त्याला काहीतरी करायचं होतं, पण काय हेच समजत नव्हतं. दुसऱ्यांचं यश बघून तो खूप खुश व्हायचा, पण स्वतःसाठी कधीच काही करायचं नाही. फ्रेंड्स वेकेशनला गेले, कोणी कार घेतोय, कोणी सक्सेस स्टोरी टाकतोय आणि रोहन तो फक्त लाईक करतोय. एक दिवस त्याच्या आईने विचारलं, तुला आयुष्यात काय व्हायचं आहे? रोहन गप्प, कारण त्याचं आयुष्य स्वप्नात नाही, स्क्रीनमध्ये अडकलं होतं. एका दिवशी मोबाईल अचानक बंद पडला. बॅटरी डेड, चार्जर नाही, नेटवर्क नाही. पहिल्यांदाच तो बेचैन झाला. हात थरथरायला लागले, पण काही वेळाने तो शांत झाला. बाहेर बघितलं, आकाश, झाड, लोक आणि स्वतःचा विचार. तो स्वतःलाच म्हणाला, मी इतक्या वर्षात स्वतःसाठी काय केलं? उत्तर शून्य. त्याला कळलं कळालं, Social Media हे वाईट नाहीये, पण त्याचा गुलाम बनणं खूप धोकादायक आहे. इतरांचे हायलाईट बघून आपली लाईफ कम्पेअर करणं ही सगळ्यात मोठी चूक आहे. रीलवर मोटिवेशन बघून तुला सक्सेस मिळत नाही, Action घेतल्यावर मिळतं. रोहनने ठरवलं, सकाळी उठल्यावर मोबाईल नाही, दिवसातून फक्त एक तास Social Media, रोज दोन तास स्वतःवरती काम करणं, रोज एक्सरसाइज, रोज थोडं वाचन. पहिले सात दिवस खूप अवघड गेले. मन म्हणायचं एकदा बघू, पण त्याने स्वतःला थांबवलं. हळूहळू जादू घडायला लागली. फोकस वाढला, कॉन्फिडन्स आला, त्याला स्वतःची व्हॅल्यू कळाली. जेव्हा वेळ रीलला जात होता तो स्की स्किलला गेला. जो वेळ दुसऱ्यांचं लाईफ बघण्यात जात होता तो स्वतःचा फ्युचर बनवण्यात गेला. एका वर्षानंतर रोहन सोशल मीडियावर कमी होत गेला, पण रिअल लाईफमध्ये मोठा झाला होता. आता लोक त्याची स्टोरी बघत होते, पण फरक इतकाच, त्याची स्टोरी फेक नव्हती, ती मेहनतीतून जन्मलेली होती. म्हणून सांगतो, आज तू जर मोबाईलमध्ये अडकला असशील तर लक्षात ठेव, मोबाईलच्या पलीकडचं तुझं खरं आयुष्य आहे. Scroll करून नाही, Struggle करून यश मिळतं. Like मागून नाही, काम करून ओळख बनते. आज नाही तर कधी, आत्ताच नाही तर कधीच नाही. मोबाईल खाली ठेव आणि स्वतःचं आयुष्य उचल.